Shubham Datkhile यांना the President of India Doctor Shankar Dayal Sharma सुवर्णपदक मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
Akole तालुका एज्युकेशन सोसायटीचे अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय यावर्षी सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करत आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्येच आमच्या एका गुणी होतकरू लाडक्या विद्यार्थ्यास सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांच्या नावे दिला जाणारा सुवर्णपदक प्राप्त झाले आहे. नुकताच विद्यापीठानं हा सन्मान जाहीर केला असून विद्यापीठाच्या पदवीदान समारंभामध्ये शुभम दातखिळे यांना तो प्रदान केला जाणार आहे. हा आमचा गोल्डन बॉय खऱ्या अर्थानं हरहुन्नरी, प्रत्येक स्पर्धेत भाग घेणारा, बाकीच्याही विद्यार्थ्यांना बरोबर घेणारा, ताक धिनाधीन सारख्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळवून देणारा, मागील वर्षी स्टुडंट ऑफ the year हा सन्मान प्राप्त करणारा किंवा सलग 2 वर्ष माई मंगेशकर पुरस्कार प्राप्त करणारा असा हा गुणी विद्यार्थी. यानं विविध स्पर्धा जशा केल्या तशाच प्रकारे त्यानं एक महत्त्वाचं कांदा आणि लसूण संशोधनाच्या संदर्भात देखील एक उत्तम असं संशोधन केलं आणि जिल्हा पातळीवरचं 1 लाख रुपयाचं पारितोषिक त्याला मिळालं. त्याच्या या सर्व ॲक्टिव्हिटींमुळेच तो सर्वांच्या लक्षात राहिला. मी देखील अगस्ती कॉलेजच्या वतीनं, सर्व स्टाफच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याच्या भावी आयुष्यासाठी यश चिंतितो.
आपल्या कॉलेजचा विद्यार्थी शुभम सखाहरी दातखिळे याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने माजी राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा सुवर्णपदक जाहीर केले, त्याबद्दल शुभमचे हार्दिक अभिनंदन करतो.
शुभमला ह्या वर्षी जो पुरस्कार आता जो मिळणार आहे, या पुरस्काराच्या संदर्भानं मी खऱ्या अर्थानं शुभमचं हार्दिक अभिनंदन करतो.
शुभम या हुशार विद्यार्थ्यास सुवर्णपदक मिळाले. मी आमच्या IT विभागाच्या वतीने त्याचे हार्दिक अभिनंदन करते व त्याच्या पुढील भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते.
शुभम दातखिळे तसेच ज्योती राक्षे यांनी हे सुवर्णपदक मिळवण्यासाठी प्रयत्न केले, म्हणून मला माझ्या कॉलेजचा खूप अभिमान वाटतो.
नाव करिश्मा नवनाथमध्ये आमच्या महाविद्यालयातील शुभम दातखिळे या गुणी विद्यार्थ्यास शंकर दयाळ शर्मा या पुरस्काराने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने जाहीर केला आहे.
माझे नाव राक्षे पल्लवी भारत. शंकर दयाळ शर्मा सुवर्णपदक दरवर्षी सावित्रीबाई फुले पुणे पुणे विद्यापीठातर्फे दिला जातो. हा बहुमान मागील वर्षी माझी भगिनी ज्योती राक्षे हिला मिळाला होता. यावर्षी अगस्ती महाविद्यालयातील शुभम दातखिळे या विद्यार्थ्याला मिळाला. यातूनच आम्हाला अनेक स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळते.
माझे नाव दातखिळे स्नेहल हौशीराम. माझा भाऊ शुभम याने आपल्याच महाविद्यालयामध्ये पदवीपर्यंतचे शिक्षण घेऊन विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतला व त्यामुळेच त्याला हे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा सुवर्णपदक मिळत आहे व कॉलेजने त्याला ही संधी दिल्याबद्दल मी कॉलेजचे आभार मानतो.
त्यांचा हा सन्मान मेहनत, ज्ञान व उत्कृष्ट शैक्षणिक गुणवत्तेची प्रचिती आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व अगस्ति महाविद्यालय अकोलेचे नाव उज्ज्वल करणाऱ्या शुभमला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी शुभम संगीता रामहरी दातखिळे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय अकोले यांचे मनापासून आभार मानतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे प्रदान करण्यात येणाऱ्या the President of India Doctor Shankar Dayal Sharma सुवर्णपदक 2024-25साठी आपण माझी निवड केली. यासाठी आपण माझे शैक्षणिक, सामाजिक कार्य, विद्यार्थी म्हणून अभ्यासक, वर्तणूक, इतर कार्य, खेळ, स्पर्धा, गुणवत्ता, अभ्यासेतर उपक्रम, राष्ट्रीय सेवा योजना, विशेष कार्य व इतर क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची आपण योग्य अशी दखल घेतली आणि या पुरस्कारासाठी माझी निवड केली.
शैक्षणिक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सर आणि अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय अकोले सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. सर्वांनी या यशामध्ये आपण सहभागी व्हावे इतकंच माझं सर्वांना सांगणं आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.